दुष्टबुद्धी आणि भेदाभेद, फोडाफोडी आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वादावादी लावणं हेच तर त्यांचं कायमचं काम आहे. आणि म्हणून जर राज ठाकरे आणि उद्धव साहेब जर एकत्र आले तर त्यांना माहीत आहे की तीन गुजराती नेत्यांना सध्या जी मुंबई महानगरपालिका पाहिजे ती मुंबई महानगरपालिका कदापि मिळणार नाही. तर मुंबईमध्ये अनेक ताजे ताजे सर्वे जे आलेले आहेत त्याच्यामध्ये उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब जर एकत्र आले तर दोन भावांच्या युतीला 54% मतं मिळतील अशी चांगले चांगले जाणकार सांगतायत. आणि हा परिणाम केवळ मुंबई महानगरपालिकेकरता होणार नाही तर जवळजवळ राज्यातल्या मोठ्याच महानगरपालिकांमध्ये, सगळ्याच महानगरपालिकांमध्ये हा परिणाम होईल. त्यामुळं भाजप हादरलेली आहे आणि म्हणून त्यांच्या कूटनीतीप्रमाणे, कपटनीतीप्रमाणे हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत याकरता त्यांचे डावपेच सुरू झालेले आहेत. 5 20 रोजी महाराष्ट्रातल्या बहुतांशी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या ह्या बरखास्त झाल्या आणि आज जवळजवळ महाराष्ट्रामधल्या ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राजवटीचा कारभार सुरू आहे. आपल्याला माहित आहे की आपल्या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हे जनतेला उत्तरदायित्व असतात, परंतु गेली 2.5-3 वर्षे केवळ आणि केवळ प्रशासकाच्या हातूनच हा कारभार हाकला जातोय. आणि नुकतंच 5 मेला, 6 मेला सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिलाय आणि राज्य सरकारला एक प्रकारची चपराक लगावली आहे की येत्या 4 महिन्यामध्ये निवडणुकीची सर्व प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही निवडणूक घ्या. आणि आता जे सरकार महाराष्ट्रातलं केवळ अधिकाऱ्यांना हाताशी धरून या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी जो एक प्रकारचा हैदोस घातला होता, खास करून आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये बघितलं असाल तर रोज एक भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर पडतंय आणि सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी दिलेल्या काही परवानग्या, काही काढलेली टेंडर ही रद्द करावी लागत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता ह्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत.
आणि म्हणून आम्ही आज नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर, आमच्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहोत. त्याकरता आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख इथे बसलेले आहेत, ज्यांच्यावर या पूर्व विदर्भामध्ये नागपूर आणि चंद्रपूर ह्या दोन महानगरपालिका आहेत, त्याची शिवसेनेचे उपनेते म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ते विजयराव कदम पण इथे आहेत. आणि म्हणून आज आम्ही आढावा हा नागपूरचा घेणार आहोत आणि उद्या सकाळी आम्ही चंद्रपूरचा आढावा घेणार आहोत. त्याकरता आम्ही आलेलो आहोत.
निवडणुकांचं चित्र कसं राहणार आहे? म्हणजे येत्या आता ज्या निवडणुका लागतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर कसं चित्र राहणार आहे त्याचं?
असं आहे की एखादा पक्ष बळकट करायचा असेल, बलवान करायचा असेल, ताकदवान करायचा असेल तर लोकशाहीमध्ये निवडणुका लढणं गरजेचं आहे. आणि निवडणुका जर लढल्या तर नवनवीन नेतृत्व तयार होतात आणि नवनवीन नेतृत्व ज्या वेळेला तयार होतात त्यावेळेला पक्षाला अधिक उभारी येते, ताकद मिळते. दुर्दैवानं गेली 35 वर्ष शिवसेना आणि भाजपा हे एकत्र होते आणि विदर्भामध्ये आमचीच ताकद आहे असं करून मूळ जर 2000 आपण 1990 पासून जर बघितलं तर सगळ्यात जास्त विदर्भामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेची ताकद जास्त होती. 1991 साली जेव्हा पक्ष फुटला त्यावेळेला जे लोक पलीकडे गेले ते आता तुमचे नेते गेले, आता त्या जागा आम्हाला द्या. त्या जागा भाजपाने घेतल्या, भाजपानं भाजपाच्या जागा ताब्यात ठेवल्या. हळूहळू एक एक जागा आपल्या पदरात पाडत गेले आणि आमचे निवडून आलेले लोक ते पराभूत करत गेले. आणि शिवसेना थोडीशी आंधळ्या प्रेमानं त्या ठिकाणी काम करत होती असं म्हणायला हवं. काँग्रेसला हरवायचंच, त्याकरता भले कितीही मोठा त्याग करावा लागला तरी तो त्याग करायचा, परंतु मित्र किती कपटी आहे हे कळायला 35 वर्षे गेली. त्यामुळं विदर्भामध्ये मूळ शिवसेना मजबूत असून सुद्धा हळूहळू शिवसेनेला आमदारकीच्या जागा, खासदारकीच्या जागा, नगरपालिकेच्या जागा, जिल्हा परिषदेच्या जागा कमी मिळत मिळत गेल्या. त्यामुळे शिवसेनेला अपेक्षेप्रमाणे विस्तार करता आला नाही. आज ही युती नाही आहे, महाविकास आघाडी होईल नाही होईल हे उद्धव साहेब ठरवतील, परंतु किमान आज आम्ही आमच्या लोकांना या संदर्भामधले आढावा घेऊन योग्य त्या सूचना देणार आहोत. की ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या त्यावेळेला मी नेता म्हणून इथं होतो.
या पूर्व विदर्भामध्ये ज्या 28 जागा आहेत त्या 28च्या 28 जागांवर आपण उमेदवार तयार केले होते. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला एकही उमेदवार मिळणार नाही अशा वल्गना करणाऱ्या लोकांना आपण 28च्या 28 जागा, आणि मला वाटतं तुम्ही साक्षीदार असाल, ज्या ज्या वेळेला मी इथं बैठका लावल्या त्या त्या वेळेला इथं हजारो लोक जमलेले असायचे, हजारो लोक. आणि म्हणून संधी मिळाली तर कार्यकर्ते लढतील, उभे राहतील. त्यामुळं तयारी तर करावीच लागेल.
काँग्रेस
हा एक शिस्तीनं चालणारा आणि आदेशानं चालणारा पक्ष आहे. त्यामुळं आम्ही आमचा आढावा घेणार आहोत आणि आपली माहिती पक्षप्रमुखांच्या समोर आम्ही ठेवणार आहोत. पक्षप्रमुखांनी निर्णय घ्यायचा आहे. पण मला जर विचाराल, मला व्यक्तिगत शिवसेनेचा नेता म्हणून मी काही सांगत नाही. मी नेहमीच ज्या भागामध्ये मी कार्यक्षेत्रामध्ये काम करतो तिथं मी साधारणपणे एकट्याच्या बळावर लढण्याचाच माझी नेहमी तयारी असते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यातूनच पक्ष उभा राहतो, त्यातूनच आपले सहकारी त्यांना लढण्याची हिंमत मिळते, त्यांचं स्वतःचं आत्मबळ त्यांना कळतं आणि एक आत्मविश्वास ज्या वेळेला सहकाऱ्यांच्या मनामध्ये वाढतो त्यावेळेला पक्ष वाढतो, असं माझं मत आहे. पण काँग्रेस जरी बोलली असली स्वबळावर आम्ही लढू, तरी मी अशा प्रकारचा शब्दप्रयोग करत नाही. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये आता मला तुम्ही आज बच्चू कडूंनी आंदोलन मागे घेतलं याची मला पूर्ण कल्पना नाही, पण तुम्ही म्हणता मनोज जरांगे पाटलांचं काय झालं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून ज्या नेत्यांनी शपथा घेतल्या, ज्या सरकारने शपथा घेतल्या, तेच सरकार आज सत्तेवर आहे. आणि म्हणून बच्चू कडूंचं आंदोलन ठीक आहे, माझा त्यांना पाठिंबा आहे, माझ्या पक्षाचा त्यांना पाठिंबा आहे, परंतु बच्चू कडूंना मनोज जरांगे पाटील त्यांचा करू नये एवढंच मी सांगतो.
भाई भाई एकत्र येण्याची शक्यता दर्शवली चालली आहे सूत्रांच्या सांगण्यानुसार, काय सांगणार आपण?
दोन.